मस्त असे कांदा पोहे केलेत लाल मिरचीमधले सकाळ सकाळी नाश्त्यासाठी. बुर्ज खलिफाला जाऊ की जाऊ म्हणले, पण बुर्ज खलिफाला जाऊ कधी म्हणलेलं, पण जाऊ आता, आता ठरलं.
सम्राट.
आजची देवपूजा. देवपूजा झाली, सगळे सकाळचा नाश्ता झाला, सगळे नाश्ता करून गेले, माझे पोहे राहिलेत. तर चला आता गरम करून मी खाते आणि मग पुढच्या स्वयंपाकाला लागते. घेतलेत मी खायला, पण पोहे खाईपर्यंत भाजी शिजल म्हणून म्हणलं अगोदर भाजी बनवूया. तर आज बनवणार आहे मी भोपळा, आपल्या झाडाचा काढल्या वेलाचा सकाळ सकाळी. भाजीसाठी लसूण खोबरं, टाया तुला भूक लागली टाया? खा. हा, खा खा. जिरे मोहरी, त्यानंतर लसूण खोबरं, काळं तिखट, लाल तिखट, हळद.
चांगली कडक फोडणी बसली. त्यानंतर मीठ, गरम पाणी. भोपळा पूर्ण कच्चा आहे, त्यामुळे शिजायला पाणी भरपूर लागणार आहे. आणि माणसं पण जास्त आहेत, त्यामुळं दोन वेळा जेवतात. भरपूर प्रमाणात भाजी बनवली. आता राहिले यामध्ये टाकायचं शेंगदाण्याचं आणि लसूण बारीक करून घेतलेलं कूट. सोबत लसूण पण टाकलं याच्यात, खमंग भाजी होते. आता सध्या भाजी अशी दिसते, शिजल्यानंतर आणखीन तुम्हाला दाखवते कशी झाली ते. आता करते मी छान असा तुपातला शिरा सगळ्यांसाठीच.
हा, थांब, हे पाणी पिया दे.
मोबाईल बघत बसते, करते ना स्वयंपाक.
व्हिडिओ चालू केला.
जा मग ते कशाला मोबाईल बघत बसले, स्वयंपाक कर की. तुझा पप्पा काही म्हणत नाही मला, आणि तू लावलाय. सासून सासऱ्यांनाच करे दुसरा. पोहे, भात, भाजी, शिरा, आता चपात्या. भाकरीच करायच्या होत्या, पण समर्थ सम्राट भाकरी खात नाहीत, मग दिवसभर त्यांचं पोट भरणार नाही, त्यासाठी म्हणलं चला चपात्याच बनवते.
भरलेले का? ज्यूस आहे का?
सगळ्यांची पिशव्या भरून देते.
देतो एक एक. मागल त्याला देते की, देते की करते.
पाणी चालूच आहे वाटतं. चालू झालं.
बस.
सपा खायला बोल.
भोपळ्याची मस्त अशी, हे बघा, रस्सा तर किती छान घट्ट झालाय. वास तर लय छान आलाय. नंतर इथं आहेत चपात्या, भात, इथं आहे शिरा, इकडं आहे दूध. घरातले सगळं स्वयंपाक, कपडे, भांडे, देवपूजा सगळं झालं. चला आता. हे असं का बरं केलं हो? होय का? मग सगळं असंच करणार आहे का? काय?
ठीक आहे.
अरे अरे अरे, पळते पळते. बघ, मातीत दिसेना, पण मातीच्या कलरचाच आहे.
हे.
धर.
कशाला घेऊ?
चावते का बघू.
तूच धर.
पळतो का नाही? <laughs> चावते का ग? हो, कस पळला रे. थोडी मदत करू लागते आम्हाला.
शूटिंग करा सांगितलं आणि काम करू वी काय चार हातात वी.
लय बोलायला शिकलाय रे. चुरू चुरू चुरू. उन्हाला बसून जेवण चालू आहे आमचं.
जरा.